आपला भारत देश महान अशा आपण किती जरी बाता मारल्या तरी आपला भारत देश खूप मागे आहे. मेडिकलच्या क्षेत्रामध्ये तर खूप अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आता या नवरा बायकोसोबत काय झालं पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता ही घटना आहे माखोडामधील. आदिवासी भागातलं भयान वास्तव पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. पाचवीला पुजलेलं अठरा विश्व दारिद्र्य मात्र पोटात वाढणाऱ्या अंकुरानं येणारा काळ आनंदी असेल ही आशा बाळगून सखाराम आणि त्याची पत्नी त्या बाळाची आतुरतेने वाट पाहत होते. पण त्या येणाऱ्या जीवाला हे जग पाहता आलं नाही. तो आईच्या पोटातच कायमचा निजला. दुःखाची परिसीमा ओलांडल्या गेल्यानं काय करावं हेच या जोडप्याला सुचेनासं झालं. कारण हे सगळं घडलं ते केवळ प्रशासनाच्या अनावस्थेमुळे. सखाराम पत्नीच्या पोटात दुखू लागताच तिच्या घरच्यांनी रुग्णवाहिकेसाठी धावपळ सुरू केली, पण खूप वेळ ती मिळालीच नाही. शेवटी प्रशासनाने एक खाजगी गाडी दिली. मात्र खोडवळा आरोग्य केंद्रात गाडी पोहोचली, पण तीन तास उलटल्यावरही डॉक्टर उपचार करत नव्हते. संतापून सखारामनं अपशब्द वापरले तर रुग्णालयानं पोलिसांना बोलवून त्यालाच मारलं. पत्नीची बिकट होत चाललेली अवस्था, पोटातल्या जीवाची जीवाच्या काळजीनं त्यानं तेही सहन केलं. त्यानंतर सखारामला पुढच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवलं, तेव्हाही रुग्णवाहिकेसाठी दोन तास वाट पाहावी लागली. नाशिकमध्ये रुग्णालयात पोहोचल्यानंतर त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, कारण ज्यासाठी सखाराम आणि त्यांची पत्नी आटापिटा करत होते तो जन्माआधीच त्यांना सोडून गेला. तिथल्या डॉक्टरांनी त्याच्या बायकोवर शस्त्रक्रिया करून तिला वाचवलं, पण नशिबाचे भोग अजून बाकी होते. पुन्हा घरी जायला रुग्णवाहिका त्यांना दिली गेली नाही. हातात त्या निष्पाप अर्भक ते प्लास्टिक पिशवीत घालून शारीरिक मानसिक अस अवस्था ढासळलेल्या पत्नीसह तो एस टीतून निघाला. वेदना, संताप, हताश भावना आणि घाबरलेल्या अवस्थेत त्यानं ऐंशी किलोमीटर प्रवास करून घर गाठलं. तिन्ही वेळी रुग्णवाहिका न मिळाल्याने उपचार न करत आणि या ढिसाळ कारभारामुळे नाहक बळी जाणं हे नवं नाही. गेल्या सात महिन्यांमध्ये पाच जीव या प्रशासनातल्या नाकर्त्या अधिकाऱ्यांनी घेतलेत. यावर प्रश्न विचारले असता प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आरोप फेटाळले. या घटनेला जबाबदार कोण असं म्हणत माजी आमदार सुनील भुसार यांनी टीका केली होती. पण सर्व नेते तसलेच. डोळ्यासमोर एखाद्याची अवस्था खालवत चालली असताना आरो आरोग्य अधिकाऱ्याच्या आरोग्य अधिकाऱ्यांना पाझर फुटला नाही, याला जबाबदार कोण?